हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा शासन निर्णय निघाला आणि किमान मराठवाड्यातील मराठा समाज तरी कुणबी नोंदींद्वारे ओबीसी मध्ये येईल अशी चर्चा सुरू झाली आहे. आता ही प्रक्रिया किती किचकट ठरेल, तिला किती वेळ लागेल आणि त्याद्वारे एकंदरीतच मराठा आरक्षणाचे स्वप्न साकार होईल का, हे सर्व येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच. पण मुळात एस सी बी सी या स्वतंत्र प्रवर्गातून दिलेले आरक्षण नाकारून ओबीसी प्रवर्गात जाण्याची एवढी धडपड मराठा समाज का करतोय माहिती आहे? त्यासाठी कारणीभूत ठरली आहे एक महिला वकील. होय, पस्तीस वर्षांपूर्वी या वकील महिलेने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि त्यातून आला एक ऐतिहासिक न्यायनिवाडा, एक Landmark Judgement. केशवानंद भारतीनंतर तो निवाडा राज्यघटनेच्या दृष्टीने सर्वाधिक चर्चेला गेलेला आणि महत्त्वाचा ठरलेला आहे. होय, आपण बोलत आहोत ज्येष्ठ वकील श्रीमती इंद्रा साहनी यांच्याविषयी आणि त्यांच्या याचिकेमुळे उभ्या राहिलेल्या इंद्रा साहनी विरुद्ध भारतीय संघराज्य या खटल्याविषयी. हे नाव आपण अनेकदा ऐकतोय खरं, पण या इंद्रा साहनी आहेत तरी कोण? त्या न्यायालयात का गेल्या? त्या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने नेमका काय निकाल दिला? त्यात पन्नास टक्के आरक्षण मर्यादेव्यतिरिक्त इतर कोणते महत्त्वाचे निवाडे दिले गेले? या सर्व मुद्द्यांची चर्चा आपण करणार आहोत आणि शेवटी हे देखील पाहणार आहोत की केंद्रासह अनेक राज्यांना आरक्षण देताना अडसर ठरलेला इंद्रा साहनी प्रकरणातील निवाडा बदलता येईल का? नमस्कार मित्रांनो, मी आहे कांचन आणि आपण पाहत आहात Dnyan Kirti. साल एकोणीसशे ऐंशी, तारीख एकतीस डिसेंबर. खासदार बिंदेश्वर प्रसाद मंडल यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या दुसऱ्या मागासवर्गीय आयोगाने राष्ट्रपती नीलम संजीव रेड्डी यांना अहवाल सादर केला. प्रमुख शिफारस होती की देशात ओबीसींची लोकसंख्या बावन्न टक्के आहे आणि त्यांना शिक्षण, सरकारी नोकऱ्यात सत्तावीस टक्के आरक्षण द्या. मात्र पहिल्या काकासाहेब कालेलकर आयोगाप्रमाणे हा अहवाल देखील गाठोड्यात बांधून ठेवण्यात आला. मोरारजी देसाई सरकारने नेमलेल्या या आयोगाची इंदिरा गांधी सरकारने अंमलबजावणी केली नाही. साल एकोणीसशे नव्वद, महिना ऑगस्ट, केंद्रात व्ही पी सिंग सरकार. मंडल आयोगाच्या शिफारशीप्रमाणे व्ही पी सिंग सरकारने ओबीसींना ऍडमिशन्स आणि सरकारी नोकऱ्यात सत्तावीस टक्के रिझर्वेशन देणारा अध्यादेश काढला. आता केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये एस सी एस टीचे साडे बावीस टक्के, ओबीसीचे सत्तावीस असे साडे एकोणपन्नास टक्के आरक्षण झाले आणि ओपन कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांनी विरोध म्हणून देशभर हिंसक आंदोलने सुरू केली. अनेक तरुणांनी पेटून घ्यायला सुरुवात केली. आंदोलनांनी रस्ते जाम होऊ लागले. अशाच एका रस्ता रोकोमध्ये अडकून वैतागलेल्या इंद्रा साहनी या एकोणचाळीस वर्षीय ॲडव्होकेटने तात्काळ न्यायालयात जनहित याचिका दाखल करून मंडल कमिशनच्या शिफारशींना आणि त्या लागू करण्याच्या सरकारच्या निर्णयाला आव्हान दिले. ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण देणे ही सरकारची कृती घटनाबाह्य आहे. यामुळे कलम सोळा एकशी कलम सोळा चार विसंगत ठरत नाही का, या याचिकेतील प्रमुख मुद्दा होता. साल एकोणीसशे नव्वद. सर्वोच्च न्यायालयाच्या पाच सदस्यीय खंडपीठाने सरकारच्या तेरा ऑगस्टच्या अध्यादेशाला एक ऑक्टोबर एकोणावीसशे नव्वद पर्यंत स्थगिती दिली आणि अशा प्रकारे सुरू झाली इंद्रा साहनी केसची सुनावणी. याच दरम्यान mandal commission लागू करण्याच्या निर्णयाचे राजकीय पडसाद देखील उमटले आणि नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद मध्ये अवघ्या अकरा महिन्यात व्ही पी सिंग सरकार कोसळले. साल एकोणीसशे एक्क्याण्णव. सत्तेत असलेल्या पी व्ही नरसिंहराव सरकारने मंडल कमिशनच्या शिफारशी लागू करताना ओबीसींच्या सत्तावीस टक्क्यांबरोबरच उच्च जातींमधील आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्यांनाही दहा टक्के आरक्षण जाहीर केले. आता केंद्र सरकारचे एकूण आरक्षण झालं एकोणसाठ पॉईंट पाच टक्के. सरकारच्या या निर्णयाच्या विरोधातही सर्वोच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल झाल्या. आरक्षण मर्यादा वाढवल्याने राज्यघटनेने हमी दिलेल्या संधीची समानता या तत्वाचे उल्लंघन होत नाही काय? केवळ जात हा मागासलेपणाचा आधारभूत घटक होऊ शकतो का? राज्यघटनेतील कलम सोळा चार अन्वये सांगितलेल्या मागास वर्गाची व्याख्या काय? आरक्षणाची जास्तीत जास्त मर्यादा किती असली पाहिजे? प्रमोशनमध्येही आरक्षण देणे आवश्यक आहे का? आरक्षणामुळे सरकारी कामकाजाची कार्यक्षमता कमी होत नाही का? हे प्रमुख मुद्दे विविध याचिकांमधून उपस्थित करण्यात आले होते. या सर्वांची एकत्रित सुनावणी सर्वोच्च न्यायालयात इंद्रा साहनी विरुद्ध भारत सरकार या केसमधून सुरू झाली. साल एकोणीसशे ब्याण्णव, तारीख सोळा नोव्हेंबर. सर्वोच्च न्यायालयातील नऊ न्यायाधीशांच्या घटनापीठाने सहा विरुद्ध तीन अशा बहुमताने इंद्रा साहनी खटल्यावरील निवाडा दिला. भारतीय राज्यघटनेतील कलम सोळा चार हे कलम सोळा एक चे अपवाद नाही. नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी मिळवून देण्यासाठीच आरक्षण देण्यात येत आहे. त्यामुळे कलम सोळा चार हे कलम सोळा एकचाच विस्तार मानले पाहिजे. केवळ आर्थिक मागासलेपणाच्या निकषावर मागासलेपण ठरवता येणार नाही. त्यामुळे आर्थिक मागासलेपणाच्या आधारे उच्च जातींना आरक्षण देता येणार नाही. मागासलेपण ठरवताना सामाजिक आणि शैक्षणिक हे घटक महत्त्वाचे मानले पाहिजेत. ओबीसी जात समूहाला सत्तावीस टक्के आरक्षण देण्यात हरकत नाही. मात्र ओबीसी मध्ये असलेल्या आर्थिकदृष्ट्या उन्नत वर्गाला म्हणजे क्रेमीलेयर वर्गाला आरक्षणाचा लाभ मिळता कामा नये.
अपवादात्मक परिस्थिती वगळता आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक होता कामा नये. नियुक्तीमध्ये आरक्षण देण्यास हरकत नाही, मात्र पदोन्नतीत आरक्षण नको. आरक्षण हा मूलभूत अधिकार नाही, तो कोणाला द्यायचे अगर न द्यायचे हे सरकारच ठरवेल. आरक्षणाशी संबंधित एखाद्या नव्या निकषाबाबत कोणताही वाद असेल तर तो केवळ सर्वोच्च न्यायालयातच उपस्थित करता येईल. कॅरी फॉरवर्ड नियम पदांचा अनुशेष भरण्याच्या बाबतीत वैध राहील, मात्र त्यातही पन्नास टक्क्यांच्या मर्यादेचे उल्लंघन होता कामा नये. हा झाला इंद्रा साहनी केसमधील निकाल, अगदी ऐतिहासिक आणि लँडमार्क. मात्र खऱ्या इंटरेस्टिंग घडामोडी पुढेच आहेत. आरक्षण हा सरकारच्या जिव्हाळ्याचा विषय असल्याने हा निकाल केंद्र आणि राज्य सरकारांना मानवणारा नव्हता. त्यामुळे निकालानंतर त्यातील एक एक निर्देश बदलण्यासाठी केंद्र सरकारने पद्धतशीर पावले टाकत एका पाठोपाठ एक घटना दुरुस्त्या केल्या आणि त्यामुळेच इंद्रा साहनी केसच्या निकालाचे महत्त्व समजून घेण्यासाठी नंतरच्या काळात घडलेल्या घडामोडी विचारात घेणे आवश्यक ठरते. तामिळनाडू सरकारने त्यांच्या राज्यात शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची मर्यादा वाढवत एकोणसत्तर टक्क्यांपर्यंत नेली. विशेष म्हणजे इंद्रा साहनी केसचा निकाल आल्यानंतर त्यांनी हे केलं. या केसमधील निकालामुळे आपला आरक्षण कायदा न्यायालयात टिकणार नाही म्हणून तामिळनाडू सरकारने केंद्र सरकारला हा आरक्षणाचा कायदा नवव्या परिशिष्टात टाकण्याची विनंती केली. त्यानुसार केंद्र सरकारने एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शहात्तरावी घटना दुरुस्ती केली आणि तामिळनाडू राज्य सरकारचा आरक्षण कायदा नवव्या परिशिष्टात गेला. अजूनही त्यांचे न्यायालयीन पुनर्विलोकन झालेले नाही. या निकालातील निर्देशानुसार आरक्षण केवळ नियुक्त्यांमध्येच असणार होते, प्रमोशनमध्ये नाही. त्यामुळे अनुसूचित जाती जमातींना प्रमोशनमध्ये देखील आरक्षण देता यावं यासाठी सरकारने एकोणावीसशे पंच्याण्णव साली सत्याहत्तरावी घटना दुरुस्ती करून कलम सोळा चार मध्ये ए हे आणखी एक उपकलम जोडलं. त्याद्वारे तरतूद केली की राज्यातील सेवेमध्ये अनुसूचित जाती जमातींना पुरेसे प्रतिनिधित्व मिळाले नसेल तर राज्य संस्था त्यांच्यासाठी आपल्या सेवेतील पदांवरील प्रमोशन संदर्भात आरक्षण तरतूद करू शकते. अशा प्रकारे अनुसूचित जाती जमातींच्या नोकरदारांचा प्रमोशनमधील आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला. अनुसूचित जाती जमातीच्या पदांचा अनुशेष भरण्याच्या बाबतीत कॅरी फॉरवर्ड नियम मान्य असला तरी त्यातही पन्नास टक्केच्या मर्यादेचे उल्लंघन होता कामा नये. हा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश बदलण्यासाठी सन दोन हजार मध्ये केंद्र सरकारने एक्क्याऐंशीवी घटना दुरुस्ती केली आणि पदांचा अनुशेष भरण्यासाठी पन्नास टक्क्यांचे बंधन दूर करण्यात आले. त्यासाठी राज्यघटनेत कलम सोळा चार बी हे आणखी एक उपकलम समाविष्ट करण्यात आले.
उच्च जातीतील आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना देण्यात आलेले दहा टक्के आरक्षण न्यायालयाने इंद्रा साहनी खटल्यात रद्द ठरवले होते. पुढे सन दोन हजार एकोणीस मध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना म्हणजे ई डब्ल्यू एसना केंद्र सरकारच्या नियंत्रणाखालील शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश आणि नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण देण्यासाठी केंद्र सरकारने एकशे तीनवी घटना दुरुस्ती केली आणि राज्यघटनेत कलम पंधरा आणि कलम सोळा मध्ये सहावे उपकलम समाविष्ट करण्यात आले. अशा प्रकारे एका पाठोपाठ एक घटना दुरुस्त्या करत सरकारने इंद्रा साहनी निकालाचा आत्माच काढून घेतला. त्यामुळे वेळोवेळी या विरोधात नागरिकांनी व काही वकिलांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करून दाद मागितली. सन दोन हजार सहा मध्ये यम नागराज विरुद्ध भारत सरकार या केसमध्ये सत्याहत्तराव्या घटना दुरुस्तीच्या घटनात्मक वैधतेला चॅलेंज करण्यात आले. या केसमध्ये निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं की संसद सार्वभौम आहे हे आम्ही मान्य करतो, त्यामुळे संसदेने दिलेले प्रमोशनमधील आरक्षण आम्ही वैध ठरवतो, मात्र आरक्षणाचा लाभ दुर्बलातील दुर्बलांपर्यंत पोहोचला पाहिजे. ज्या वर्गांसाठी आरक्षण आहे त्या वर्गातील आर्थिकदृष्ट्या सक्षम लोकांकडून ते लाटले गेले नाही पाहिजे. याच अनुषंगाने पुढे सन दोन हजार अठरा मध्ये जर्नल सिंग विरुद्ध लक्ष्मीनारायण गुप्ता या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने प्रमोशनसाठी अनुसूचित जाती जमातींना आरक्षण देताना नॉन क्रिमिलेयरची अट घातली. पुढे आठ फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने उत्तराखंड सरकारच्या एका अपिलावर निकाल देताना स्पष्ट केले की प्रमोशनमध्ये आरक्षण मिळणे हा नागरिकांचा मूलभूत अधिकार नाही. राज्य सरकारने प्रमोशनमध्ये आरक्षण दिलेच पाहिजे हे त्यांच्यावर बंधन नाही. त्यांना वाटले तर ते देतील किंवा नाही देणार. न्यायालय याबाबत राज्य सरकारला निर्देश देण्यासाठी परमादेश काढू शकत नाही. अशा प्रकारे प्रमोशनमधील आरक्षण मिळणे हा नागरिकांचा मूलभूत अधिकार नाही हे न्यायालयाने स्पष्ट केल्यानंतर महाराष्ट्रासह अनेक राज्यांनी प्रमोशनमधील आरक्षण रद्द केलेले आहे. एकंदरीतच आरक्षणाच्या दृष्टीने लँडमार्क ठरलेल्या इंद्रा साहनी केसमधील किमान तीन जजमेंट संसदेने घटना दुरुस्ती करून बदललेले आहेत आणि न्यायालयानेही वेळोवेळी ते मान्य केले आहेत. आरक्षण देण्यासाठी आर्थिक दुर्बलता हा निकष होऊच शकत नाही आणि आरक्षणाची कॅप पन्नास टक्क्यांच्या पुढे जाऊच शकत नाही. हे दोन जजमेंट केंद्राने एकशे तीनवी घटना दुरुस्ती करून बदलले आहे आणि न्यायालयानेही ते मान्य केले आहे. सरकारने आर्थिक मागासलेपण या निकषाच्या आधारे ई डब्ल्यू एस कोटा निर्माण तर केलाच, शिवाय त्यांना पन्नास टक्क्यांच्या पुढे जाऊन दहा टक्के आरक्षण दिले. महत्वाचे म्हणजे यास अटकाव करण्याऐवजी सर्वोच्च न्यायालयाने हे सर्व व्हॅलिड ठरवले.
त्यामुळे इंद्रा साहनी केसमधला न्याय निवाडा बदलता येणार नाही असं म्हणण्याला काही अर्थ उरलाय का? अजिबात नाही. तो न्याय निवाडा तुकड्या तुकड्यांमध्ये केव्हाच बदलून झालाय. अगदी पन्नास टक्क्यांच्या रिझर्वेशन कॅपसाठी वारंवार या केसचा आधार घेतला जात असला तरी ती कॅप केंद्राने आणि कित्येक राज्यांनी केव्हाच काढून टाकलेली आहे. मग प्रश्न पडतो की सर्वोच्च न्यायालयाने या कॅपच्या आधारे दोन वेळा मराठा आरक्षण कसे काय रद्द ठरवले? बरं, मग मागासलेपणाची टेस्ट मराठा समाज पास करत नाही असं जर न्यायालय म्हणत असेल तर एस सी एस टी वगळता कोणत्या जातीचे मागासलेपण सर्वोच्च न्यायालयासमोर टेस्ट झालेले आहे? कोणाचेही नाही. इंद्रा साहनी केसच्या जजमेंटमुळे मराठा आरक्षण पन्नास टक्क्यांच्या बाहेर टिकू शकत नाही. त्यामुळे मराठा ओबीसीतून आरक्षण मागत आहेत. नाहीतर इंद्रा साहनी केसचा निकाल तरी बदला असं आजही अनेक जण म्हणतायत. पण या निकालातला आता बदलायचं तरी काय राहिले? त्यापूर्वी त्या केसमधले तीन जजमेंट बदलण्यासाठी केंद्राने जर तीन वेळा घटना दुरुस्ती केली असेल तर उरलेले आणखी एखादे जजमेंट बदलण्यासाठी आणखी एखादी घटना दुरुस्ती करायला काय हरकत आहे? जर एकट्या तामिळनाडूसाठी घटना दुरुस्ती होऊ शकते तर महाराष्ट्रासाठी का नाही? या प्रश्नांची उत्तरे आहेत का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. Dnyan Kirtiला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.